Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खंबाळे जिल्हा परिषद शाळेत झाला दाजींचा नारा, चिमुकल्यांच्या हाती पुस्तिका आल्यानं बालचमू भारावला.
आणि माझ्यासोबत म्हणा, हॅपी बर्थडे.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खानापूर तालुक्यातील खंबाळे भाळवणी येथील सुपुत्र रविदाजी निकम यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात आला. निकम यांच्या वाढदिवसानिमित्त विजय बापू सुर्वे, चेअरमन, खामजाई विकास सर्व सेवा सोसायटी लिमिटेड खंबाळे यांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेतील मुलांना टिफिन बॉक्स व बालसंस्कार पुस्तिका वाटप करण्यात आले. रविदाजी निकम हे नेहमी सामाजिक कामात अग्रेसर असतात. सर्वसामान्यांसाठी त्यांचा कायम पुढाकार असतो. हाच उदात्त हेतू लक्षात ठेवून गावकऱ्यांनीही त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवला. मुलांना संस्काराचे धडे उपलब्ध व्हावेत यासाठी बालसंस्कार पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. तसेच शाळेतील स्पर्धा परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी विजय सुर्वे, अमोल सुर्वे, विशाल सुर्वे, राजाराम शेठ सुर्वे, सुरेश पाटील, विष्णू सुर्वे, तंटामुक्ती अध्यक्ष पवन माने, सचिन सुर्वे, नितीन म्हस्के यांच्यासह गावातील मान्यवर, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. राजाराम शेठ सुर्वे यांनी शाळेसाठी एक हॉल बांधून दिलाय, त्यांचाही यानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी विशाल सुर्वे यांनी आपले विचार मांडले.
किंवा आपल्या गावाकडून सहर्ष असं स्वागत किंवा अभिनंदन. की सर, पहिली शाळा अशी मी बघतोय माझ्या आयुष्यात जिल्हा परिषद, ज्यात एवढे गुणवंत विद्यार्थी या शाळेमध्ये घडतायत किंवा घडून गेले. ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्या गावासाठी, कारण की जर गावातली शाळा चांगली असेल तर ते गाव सुधारतं, हे एक मन आहे. आणि तुम्हा सर्वांच्याकडे बघून असं नक्कीच वाटतंय की भविष्य आमच्या गावचं खूप चांगल्या हातामध्ये आहे आणि खूप भारी वाटतंय हे सगळं बघून.
आज 1 मे कामगार दिन, तसेच आपल्या सर्वांचे लाडके रविदाजी यांचा वाढदिवस, त्यांच्याबरोबर आपले सर्वांचे दुसरे लाडके शेठ राजाभाऊ त्यांचा सुद्धा वाढदिवस आजच आहे. आज आहे ना? मला आज कोणता म्हटलं आहे सर, तुमचा अध्यक्षांचा आहे का? अध्यक्ष, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर दाजींच्या वाढदिवस आपण दरवर्षी खूप वेगवेगळ्या उपक्रमा, सामाजिक उपक्रमाच्या द्वारे साजरा केला जातो. 2019 साली असू दे, आपण कोरोनामध्ये धान्य वाटप केलं असेल, दरवर्षी आपण गावातल्या लोकांना काहीतरी फायदा होतो या हिशोबाने आपण वाढदिवस साजरा केला जातो. यावेळी असं ठरवले गेले की ज्या शाळेतले एवढे गुणी विद्यार्थी घडवले जातात, ज्या शाळेतलं एवढं चांगलं हिरे घडवले जातात, त्या शाळेतल्या हिऱ्यासाठी आज आपण छोटेसे टिफिन बॉक्स आणलेले आहेत. ह्या टिफिन बॉक्स वाटून आपण दाजीचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आणि माझी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की बालसंस्कार पुस्तक पण तुम्हासाठी आणलेलं आहे, दाजीने तिकडून पाठवून दिलेलं आहे. हे पुस्तक सकट तुम्हाला द्यायचं आहे. प्रत्येकाने हे पुस्तकाचं वाचन करा, खूप चांगलं पुस्तक आहे. आणि माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे की सर्वांनी हॅपी बर्थडे डिअर दाजी म्हणून 3 वेळा टाळ्या वाजवून इथून आपण दाजींना शुभेच्छा देऊया सर्वांनी. तर एक साथ आपल्या सर्वांनी माझ्यासोबत म्हणा, happy birthday.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.